नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओत. तर आज आपण करणार आहे मसाल्याचं वांग, काळ्या मसाल्याचं. त्याच्यासाठी मी अजून काय काय घेतलंय चला तुम्हाला दाखवते. आता मसाल्याचं वांग पण करायचंय, अजून बाकीची कामं पण आहेत. तर चला आपण आधी वांग करूया. त्याच्यासाठी मी काय काय घेतलंय चला तुम्हाला दाखवते. इकडे मी हे वांगे घेतलीत बघा पाच सहा अशी काट्याची. तर याची ह्या वांग्याची सगळी काटे काढून याला मधून असे दोन हे करायचे, असं मधून कापून घ्यायचे दोन्ही बाजूनी. तर आधी इकडे मसाल्यासाठी मी घेतले थोडंसं खोबरं किसून घेतलंय, थोडंसं फुटाणे घेतले, थोड्या हिरव्या मिरच्या घेतल्यात. हिरव्या मिरच्या अशा तोडून घेतल्यात, त्या भाजून घ्यायच्या आपला मसाला ना. तर ती मिरची अशी अख्खी तेलात टाकली की ती फुटते, म्हणून मी अशा तोडून घेते नेहमी. थोडंसं घेतलंय आलं, इथे थोडीशी कोथिंबीर घेतली आणि एक लसूण. आधी हा लसूण सोलून घेते, लस आणि मसाला पण भाजून घ्यायचा आहे आपल्याला. इकडे कांदा ठेवलाय एक भाजायला. तर हा सगळा मसाला आपल्याला एकदा थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचंय. इकडे मी थोडंसं तेल टाकून मिरची, खोबरं आणि फुटाणे भाजून घेतलंय. थोडंसं आल्याचा तुकडा पण येतात, याला थोडंसं भाजून घ्यायचंय आपल्याला. मसाला भाजून मी या प्लेटमध्ये काढून घेतलाय. आता तो जरा गार झाल्यावर आपल्याला वाटून घ्यायचाय. इकडे मी वांगी बघा अशी कापून घेतली, पाण्यात टाकली. मसाला आता गार झालाय, तर मिक्सरमध्ये मी मसाला बारीक करून घेते. इकडे लसूण आणि कोथिंबीर पण कापून ठेवले. मसाला वाटून घेतलाय प्लेटमध्ये काढून. इथं थोडंसं धना पावडर, हळद पावडर, मीठ हे सगळं याच्यात मिक्स करायचंय आणि थोडीशी कोथिंबीर. आपल्याला हा मसाला सगळा मिक्स करून वांग्यात भरायचा आहे. आता हा मसाला मी सगळा वांग्यात बघा कसा भरून घेतलाय. इथे तेल गरम झालंय, आता लसूण टाकायचंय. इथे मी आता लसूण टाकून घेतलाय. लसूण चांगला दोन तीन मिनिटं फ्राय झाला की वांगी टाकून घ्यायची आणि चांगली परतून घ्यायची वांगी टाकून. इथे मी आता वांगी पण टाकून घेतली आहे आणि दोन तीन मिनिटं चांगली परतून घेतली. आता राहिलेला मसाला आणि पाणी थोडंसं टाकून घ्यायचंय. आता मी राहिलेलं मसाला आणि थोडंसं पाणी टाकलंय. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढंच पाणी टाका. आणि याला आता कमी गॅसवर पाच मिनिटं चांगलं शिजू द्यायचंय. आपण पाच मिनिटांनी बघूया. आता वांग्याची भाजी शिजतीये तोपर्यंत मी इकडे पीठ घेतलंय चाळून, पीठ मळून घेते तोपर्यंत.
इकडे पीठ पण मळून झाले. पिठाला आता आपण थोडंसं भिजू देऊया. चला वांग्याची भाजी बघूया. बघा आपली वांग्याची भाजी किती छान शिजलीच आहे. तर थोडीशी वरून टाकायची कोथिंबीर आणि गॅस बंद करायचा आहे. बघा आपली वांग्याची भाजी किती छान झाली आहे. आता मी पीठ थोडंसं भिजू देते, मग थोड्या वेळाने चपात्या करायच्या. आता मी चपात्या पण झाल्यात, जेवायला ताटं केली. इथं थोडीशी हरभऱ्याची भाजी पण केली आहे. चला आता आम्ही जेवण करतो. आता माझा सगळा स्वयंपाक करून झालाय. मी जेवणासाठी ताटं पण केली. माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया एका नवीन व्हिडिओत. बाय.